हे उठ की, दहा वाजले की आता.
तू उठलीस उठायला तर.
उठायचं तसंच दाबून त्याला काय होते?
नाही येत.
<laughs> येतंय, उठ की का.
उठणार ना, उठणार तर राहू दे.
<laughs> म्हातारपण म्हणजे माणसाच्या आयुष्यातलं दुसरं बालपण आणि ही गोष्ट गेल्या दीड वर्षाला मी आमच्या आईसाहेबांच्या बरोबर अनुभवते, कारण प्रत्येक गोष्टीत आईसाहेब आमचं लहान मुलासारखा असा हट्ट करतात. दर एवढं पे औषध.
मला काय नको औषध, तू पे.
का ग?
तू पे.
अगं बरं तुला नाही, मी औषध पिऊन काय करू?
तू पे ना, मला बरं वाटते ते.
तुझ्या कोणी केलं तर दर एवढा आजचे दिवस पिऊ, उद्यापासून मी पितो. हा काय म्हटलीस, नाश्त्याला काय पाहिजे?
शंकरपाळी, दूध.
आणि दूध आणि शंकरपाळी.
हं.
अखंड देऊ काय असं शंकरपाळी दुधात टाकून चुरा करून देऊ.
वापरू दे. हं.
आई वडिलांनी केलेल्या उपकाराची परतफेड तर आपण आयुष्यभर करू शकत नाही, पण त्यांची सेवा करून आपल्याला लहानाचं मोठं करण्यासाठी तिने किती कष्ट खाल्ले आहेत याची जाणीव मात्र नक्कीच करून घेऊ शकतो. आता काय झाले, काय की ग मग?
एक घास काय
मला नको, मी गोड खात नाही, तुला माहित नाही ग मम्मी.
अरे माझ्यासाठी एक घास.
नको मला, मी तोंड सुद्धा धुतलेलं नाही.
एक घास खाऊन बघ, खाऊन खाऊन बघ कसं लागतं.
ऐकणार नाहीस. आईच्या माघारी हे प्रेम आणि असा हट्ट तुमच्या बरोबर कोणीच करणार नाही. त्यामुळे जोपर्यंत आई वडील आपल्या सोबत आहेत शक्य तेवढा वेळ त्यांना द्यायला शिका म्हणजे झालं.
आता जा ना, कुठं जायचं कुठं.
<laughs> आता झालं होय तुझं. <laughs> जातो रामसोड.